नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Y T H S vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही निघालो आहे कार्ल्याच्या एकविरा देवीला आणि माझ्यासोबत आहे हर्षू आणि बायको आहे. ही आपली गाडी टू व्हीलरवरती आम्ही निघालो आहे. आता आम्ही आम्ही तळेगाव एम I D सीमध्ये. तर चला जाऊया एकविरा देवीचं दर्शन घेण्यासाठी, आज निघूया आता. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आज खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि खूप दिवसात ना आम्ही निघालो एकविरा देवीला. मी तर जाऊन आलेलो आहे पहिल्यांदा, पण बायको आणि मुलीसाठी आज पहिल्यांदाच निघाले ते. तर झाला जाऊया आता एकविरा देवीचं दर्शन घेऊया. आणि एकविरा देवीच्या गडावरती आज किती गर्दी आहे, कारण आज सुट्टी असल्यामुळे गर्दी असू शकते. तर आता आम्ही इथं थांबलो एका हॉटेलमध्ये. हर्षू चल, कुठं जायचं? हां, कुठं जायचं? कुठं जायचं सांग? एकविरा देवीला जायचं ना पप्पाला? चला चला भेटूया डायरेक्ट एकविरा देवीच्या गडावरती.
मित्रांनो, एकविरा देवी ही महाराष्ट्रात देवीची साडेतीन पीठ मानली जातात. त्यापैकी पार्वता, यमाई, रेणुका मातेचा अवतार म्हणजेच एकविरा देवी. लोणावळ्याजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही एक आदिशक्ती असून एक जागरूक देवस्थान म्हणून तिची ख्यातीही आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थानामध्ये कार्ला येथील एकविरा देवस्थानाचा समावेश आहे. एकविरा मंदिर हे आपल्याला पुण्यापासनं साधारणतः सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावरती पडतं व तसेच मुंबईपासनं चौऱ्याण्णव किलोमीटर अंतरावरती आपल्याला पडतं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर पाहत असाल तर इथं भरपूर प्रमाणात वाहनांची ट्रॉफिक झाली आहे, कारण आज नवीन वर्ष चालू झाले आणि या नवीन वर्षामध्ये देवीचे दर्शन घेण्या गडावरती आणि डायरेक्ट आता गडावरती गेल्यावरती भेटूया.
मित्रांनो, आत्ता आम्ही आलो एकविरा गडावरती आणि आपली इथं आता गाडी पार्किंग केली. ही पूर्ण अशी इथं पार्किंग आहे झाडामध्ये. आणि आता आपल्याला इकडनं वर जायचं आहे गडावरती. जायचं आहे गडावरती, चला जाऊया वरती आता.
गडावरती आपल्याला इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणीकलेचा उत्तम नमुना म्हणजेच लोणावळ्याजवळील वेहेरगाव येथील कार्ला लेणी. या लेण्यात ऐश्वर्य असले तरी डामडौल नाही. पुणे मुंबई या दोन महानगरांच्या मध्यभागी विपुल निसर्गसंपदा, प्राचीन व ऐतिहासिक लेण्या व गडकिल्ले, भरपूर जलसाठा अशा विविधतेने नटलेल्या मावळ तालुक्याच्या वैभवात भर टाकणारी कार्ला लेणी.
व श्री एकविरा आई मातेचे मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तसेच आपल्याला गडावरती जाताना हे आजूबाजूला दुकानं पाहायला भेटतात. येथे आपल्याला दे परिसरातील देवीला वेहेरगावची यमाई, अंबामाता किंवा परशुराम
सांगा, जेणेकरून मी पुढच्या ब्लॉगमध्ये हे नक्की दुरुस्त करेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा मित्रांनो. व तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि शेजारी ती बेल आयकॉन घंटाही दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. तोपर्यंत चला मित्रांनो, टाटा, बाय बाय.